नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चवळीची भाजी आणि ही चवळीची भाजी अगदी साधं सोपं वाटण बनवून बनवलेली आहे अगदी दहा मिनिटांमध्ये आणि चवीला देखील अप्रतिम लागते. एकदा नक्की बनवून बघा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मी इथे रात्रभर ह्या चवळी पाण्यामध्ये भिजवून घेतल्यात. तुम्ही जर वेळ नसेल तर चार ते पाच तासासाठी देखील या चवळी छान भिजवून घेऊ शकता. आपल्याला ह्या चवळी दोन पाण्याने छान अशा धुवून घ्यायचे, म्हणजे याचा काही वास येत असेल तर तो निघून जाईल. मी इथे चवळी दोन पाण्याने छान धुवून घेतल्यात. ह्या चवळी कुकरला शिजवून घेणार आहोत. कुकरच्या डब्यामध्ये चवळी घालून घ्यायच्या. तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये देखील ह्या शिजवू शकता. दोन ग्लास पाणी घालायचं आहे. एक वाटी चवळी होत्या त्यासाठी मी दोन ग्लास पाणी घातलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं तेल घालायचं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हा डब्बा कुकरमध्ये ठेवून घ्यायचा आहे. झाकण लावून घ्यायचं आहे. कुकरच्या आपण तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण त्यासाठी कांदा भाजून घेणार आहोत. गॅसवरती आपल्याला खोबरं आणि कांदा अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. हे बघा, खोबरं भाजलंय, कांदा भाजायचा आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने आपल्याला कांदा भाजायचा आहे, जास्त जाळायचा नाही आहे. मी इथे कांद्याला सुरीने दोन तीन कट मारून घेतले. ज्या पद्धतीने आपण कांदा भाजायला घेतो त्या पद्धतीने कट करून घेतला आहे आणि अशा पद्धतीने गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा इथे भाजला आहे, जास्त काळा केलेला नाही आहे. आणि खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेत. हे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. मी इथे खोबरं मिक्सरला फिरून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घातला आहे. एक टोमॅटो कट करून घेतला होता तो घातला आहे आणि हे मिक्सरला बारीक फिरून घ्यायचं आहे. हे पहा, मिक्सरला फिरून घेतलं आहे आणि आपण जो कांदा भाजून घेतला होता तो कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे. मी इथे छोट्या साईजचे दोन कांदे घेतले होते आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा पाणी न घालता. हे पहा, मी हे मिक्सरला छान असं बारीक करून घेतलं आहे. इथे आपल्या चवळी देखील शिजल्या आहेत, तीन शिट्ट्या झाल्यात आणि कुकर इथे पूर्ण गार झाल्यानंतरच मी कुकरचं झाकण काढलं आहे. हे पहा, इथे आपल्या चवळी एकदम मस्त अशा शिजल्यात तीन शिट्ट्यामध्ये. गॅसवरती कढाई ठेवायची आहे, त्यामध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालायचं आहे. यात आपल्याला मोहरी घालायची आहे, जिरे घालायचे आणि कढीपत्ता घालायचा आहे. हे छान असं तडतडल्यानंतर यामध्ये आपण मिक्सरला फिरून घेतलेलं वाटण घालायचं आहे.
आपल्याला हे वाटण छान असं परतवून घ्यायचं आहे, कमी गॅसवरती परतवायचं आहे. हे बघा, मी इथे हे वाटण छान असं परतवून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. इथे मी तिखट घेतलं आहे एक चमचा. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. छोटा अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि घरगुती काळा मसाला, तुम्ही याऐवजी गरम मसाला देखील वापरू शकता. धने पावडर घालायची आहे एक चमचा. हे सर्व आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला छान परतून घेणार आहोत. मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून या मसाल्यामध्ये घालणार आहे, म्हणजे आपल्या मसाल्यांना छान असं तेल सुटेल आणि परतले जातील व्यवस्थित असे. हे पहा, ही भाजी आपण अगदी साधं सोपं वाटण बनवून बनवलेली आहे, त्यामुळे याची चव देखील खूप छान लागते. हे बघा, मी हे मिक्स करून घेतले आणि कमी गॅसवरती हे छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्या मसाल्यांना अगदी छान असं तेल सुटलंय. पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त मसाल्यापासून तेल छान असं सेपरेट झालंय. यामध्ये आपल्याला शिजून घेतलेली चवळी लगेच घालून घ्यायची आहे पाण्यासकट. पाणी टाकून द्यायचं नाहीये. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला ही भाजी कितपत पातळ किंवा घट्ट पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही हे यामध्ये पाणी घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवळी शिजवताना देखील आपण यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे ते प्रमाण बघूनच यामध्ये मीठ घालायचं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही चवळी छान अशी कमी गॅसवरती पाच मिनिटासाठी शिजवून घ्यायची आहे. चवळी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. हे बघा, आपल्या चवळीला छान अशी उकळी आली आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपल्या भाजीला किती छान तरी आली आहे. हे पहा, एकदम मस्त. कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तयार आहे मस्त अशी चमचमीत चवळीची रस्सा भाजी. तुम्ही ही चवळीची रस्सा भाजी पोळी, भाकरी किंवा भाताबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. खूप मस्त लागते, चवीला अप्रतिम लागते. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.